छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
येवला तालुक्यातील सायगाव येथील महावितरणाच्या भोंगळ कारभाराबाबत ट्रान्सफॉर्मर देताय का कोणी ट्रान्सफॉर्मर या आशयाची बातमी न्यूज जी नाईन महाराष्ट्राने प्रसिद्ध केली होती आणि याची दखल घेऊन अखेर सायगाव परिसरातील ढाणगाई ट्रान्सफॉर्मर क्रमांक दोन याची दुरुस्ती करण्यात आली आहे. महावितरण विभागानं काम सुरू करत नवीन वाहिन्या, कनेक्टर, फ्यूज पेटी बॉक्सला बसवली असून शॉर्ट सर्किट आणि अपघाताचा धोका पूर्णतः टळलाय. फ्यूज जीर्ण झाल्यामुळे काही ठिकाणी फ्यूजच्या जागी जाड तारा टाकण्यात आल्याचं निदर्शनास आलं होतं, ज्यामुळे विद्युत प्रवाह खंडित न होता शेतकऱ्यांचे विद्युत मोटार पंप जळण्याच्या घटना वारंवार घडत होत्या. आता संपूर्ण दुरुस्ती केल्यानंतरही ही समस्या कायमची दूर झाली आहे. शेतकऱ्यांच्या मागणीप्रमाणे आणि तांत्रिक गरज लक्षात घेऊन मंत्री भुजबळ यांच्या प्रयत्नातून जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत निमदरा वस्तीला नवीन ट्रान्सफॉर्मर मंजूर करण्यात आलाय. लवकरच त्याची उभारणी केली जाईल. त्यामुळे शेतकऱ्यांची दोन वर्षाची प्रतीक्षा संपणार आहे. शेतकऱ्यांच्या दीर्घ मागणीला यश मिळाल्यामुळे परिसरात समाधानाचं वातावरण असून शेतकऱ्यांनी अन्न नागरी पुरवठा मंत्री नामदार श्री छगनरावजी भुजबळ यांचे आणि महावितरणच्या अधिकाऱ्यांचे आभार मानले.
ढांगई दोन आम्ही मागं न्यूज दिली होती, त्याप्रमाणे साहेबांनी पत्र दिलं होतं का ढांगई दोनचा डी पी व्यवस्थित पेटी व्यवस्थित करून आणि निमदरी येथे अजून एक ट्रान्सफॉर्मर बसवावा. तर एम एस सी बीने त्याची दखल घेतली आणि तात्काळ ढांगई दोन येथे पेटी बसून आणि ट्रान्सफॉर्मर व्यवस्थित वायरी वगैरे कनेक्शन व्यवस्थित करून दिलं. हे जसं झालं तर मी त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि साहेबांचे पण आभार मानतो की त्यांनी तात्काळ सगळ्यांना बोलून सगळ्यांना मेल करून सगळ्यांना तात्काळ पेटी बसवायला लावली आणि वायरी वगैरे व्यवस्थित करायला लावल्या. तसेच मी अजून तुम्हाला सांगू इच्छितो की आम्हाला निमदरी ते ढांगई दोन इथे येण्यासाठी एक ते दीड किलोमीटरचं अंतर आणि नदीला जर पाणी असलं तर आम्हाला इथं येता येत नाही. तर आम्हाला निमदरी येथे अजून एक ट्रान्सफॉर्मरची खूप गरज आहे. जसं हे काम तात्काळ केलं तसं निमदरी येथे अजून एक ट्रान्सफॉर्मरची गरज आहे, तिथं ट्रान्सफॉर्मर आम्हाला बसून द्यावा हे मी साहेबांद्वारे आणि एम एस सी बीकडं मागणी करतो. आणि त्यांनी हे जसं तात्काळ केलं तसं निमदरी येथे अजून एक ट्रान्सफॉर्मर लवकर बसून द्यावा. आणि मी एम एस सी बीचे खूप खूप आभार मानतो की त्यांनी आम्हाला हा ट्रान्सफॉर्मर तात्काळ दिला आणि साहेबांचे पण धन्यवाद.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी अनिस पटेल, येवला.